नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. विशिष्ट नागरिक सेवा व सुविधा योजनेअंतर्गत सिमेंट रस्ता बांधकामाचे भूमिपूजन आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या हस्ते संपन्न. अकोल्यातील प्रभाग क्रमांक पंधरा येथील ओम हाऊसिंग सोसायटीमधील रमाई अपार्टमेंट ते शिवराज अपार्टमेंटपर्यंत हा सिमेंट काँक्रिटीकरणाचा रस्ता प्रस्तावित असून त्या कामाचे भूमिपूजन आज सोळा मार्च रोजी खासदार अनुपभाऊ धोत्रे, भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या उपस्थितीत भूमिपूजन संपन्न झाले. मूलभूत सुविधांसोबतच प्रभागातील विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे यावेळी उपस्थित नागरिकांशी बोलताना आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी सांगितले. यावेळी भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर, खासदार अनुपभाऊ धोत्रे, जयंत म्हसने, बाळ टाले, रणजित खेडकर, दीप मनवानी, मनीषाताई भन्साली, चंदाताई शर्मा, गोकुलचंदजी झवर, सत्यनारायण झवर, श्याम लड्ढा, मनीष काबरा, रवींद्र भन्साली, संध्याताई लोहकपुरे, विजय लोकपुरे, मनोज बोंडे, नांदुरकर, जोशी काका, अजय टाले, दिनकर मनतकर, संजय मनतकर, हेडाताई लड्ढाताई जोहरापूरकर, आमलेभाऊ, संजय अग्रवाल व परिसरातील ज्येष्ठ नागरिक, युवक मित्र व समस्त माता भगिनी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.